जयंत पाटील साहेब निवड शशिकांत शिंदे साहेब आणि जमलेल्या माझ्या भगतभूमी अबोल कोल्हे साहेब म्हणाले की जयंत पाटील यांच्या डोळ्याच्या म्हणजे डोळे पानामुळे कधीही कळलंच नाही ते जयंत पाटील आहेत राजकारणात नेमका माणूस कसा असावा असं जर मला आयुष्यात कोणी विसरलं शरद पवार सोबत तर महाराष्ट्रात माझ्या नाव माझ्यासमोर एकच नाव असतं <प्राण> ते म्हणजे जयंत पाटील कधी राबवलं तर उलटलं माणसाला कधीच नाही पण त्याला राग येत नाही का शंभर टक्के येतो त्यांनाही आठवत नसेल मी विधान परिषदेत आणि एका प्रश्नावरती शिव त्यावेळेसच्या शिवसेनेच्या एका ज्येष्ठ नेत्याशी प्रश्न उत्तराच्या तसा थोडासा वाद झाला तुमच्याही लक्षात नसेल असेल कदाचित तुम्ही काही विसरत नाही सगळं डोक्यात ठेवता <laughs> आणि ते असे चालत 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 तुमच्याकडे आले तुमच्या स्टाईलमध्ये तुम्ही असे त्यांच्याकडे बघत होता आणि न कळत त्यांनी तुम्हाला एक शिवी दिली आणि त्याच्यानंतर जो तुमच्यातला वाघ जाणत आला वाघ जाणत आला अख्खं सभागृह गाय पडलं ला, चार जणांनी उडून त्यांना मागे ते जयंत पाटील मी बघितले तुम्हाला आठवत नसेल वाटवतही असेल आय ऑलवेज यूज टू से दॅट इन जयंत पाटील आय ऑलवेज सी अ सी एम मटेरियल डेस्टिनी so destiny. Destiny might have played a wild game गेम you. बट आय still हॅव कॉन्फिडन्स की महाराष्ट्राच्या भविष्यात जर सीएम कोणी होऊ शकत असेल आणि होण्याची क्षमता असेल तर एकमेव नाव हे जे <laughs> याला मोठी मोठी छाती लागते हे सांगायला की ओबीसी समाजाला बरोबर घेऊन जाऊन आपल्याला पक्ष बांधायचा आहे याला मोठं छाती लागते महाराष्ट्राच्या आजच्या जातीपातीच्या राजकारणामध्ये हे म्हणणं धाडसाच आहे की सर्व समाजाला एकत्र घ्यायचंय अल्पसंख्याकांमध्ये जायचंय एकीकडे इक स्पर्धा लागली अल्पसंख्यांना घाबरावायची एकीकडे स्पर्धा लागली मराठा विरुद्ध ओबीसी पेचवडायची काल प्रवीण गायकवाडांवर हल्ला झाला सरकारची भूमिकाच स्पष्ट झाली या सरकारला पुरोगामी आवाज दाबायचा आणि पुरोगामीत्वाचा सर्वात मोठा देशातला आवाज शरद पवार आहे आणि त्यांचे बोल हे कायम ठेवणारा जर कोणी माणूस असेल तर ते जयंत पाटील सर तुमची निष्ठा महा महाराष्ट्र कायम लक्षात ठेवते तुम्ही काय एकमेव होतात का ज्यांना शरद पवारांनी ठरवलं ज्यांना सगळं दिलं सगळं बंड झाल्यानंतर थंड करून परत मेवा खायला दिला ते पळून गेले साहेब तुम्ही दिलेच राहिला महत्वाकांक्षा अम्बिशन्स कोणाला नसतात पण साठी मी माझ्या बापाच्या पेकाटात लाद घालणार नाही ही भूमिका तुम्ही कायम घेतली हा तुमचा जो विचार होता त्या विचारांचा सन्मान महाराष्ट्र नेहमी करेल तुम्ही काय कष्ट केले उघड्या महाराष्ट्राने बघितले किती वेळा महाराष्ट्र फिरलात एवढ्या महाराष्ट्राने किती वेळा आवडणार किती वेळा मन मारलं हे मी स्वतः पण साहेब तुमच्या ज्या मर्यादा आहेत त्या तुम्ही कधीच उडाड हो शब्द राखून बोलण्याची तुमची सवय ही मला आत्मसात करायची संयम तुमच्याकडे शिकायचा व्यक्त होण्याची माझी भूमिका आणि व्यक्त होण्याची तुमची स्टाईल वन एटीचा डिफरन्स वन एटीचा डिफरन्स आहे पण साहेब सगळं तुमच्याकडनं शिकण्यासारखं आहे मला तुमचा विद्यार्थी होण्यासाठी होणं आवडेल आवडलं आणि राहील मी मला नेहमी सांगतो मी साहेबांशिवाय आयुष्यात दुसऱ्याला कोणाला नेता मानला नाही पण साहेब आज आणि पूर्वी तुम्हाला सांगितलं की तुम्हाला नेता मानण्यात मला धन्यता वाटते कारण काय आर फिट लीडर म्हणजे फिट लीडर म्हणजे म्हणजे वेळेला पकडून मागे खेचणं हे सगळ्यांना जमत असं नाही ते प्रेम असतं त्याच्यात तेव्हा तुम्ही जेव्हा जेव्हा सल्ला दिलात तेव्हा तेव्हा कधी कधी मला नाही काय सांगतात या पण दोन तासाने कळायचं की जयंत पाटील सांगत होते तेच बोलत सर तुम्ही ज्या पद्धतीने पक्ष सांभाळत सर मी पंचेचाळीस वर्ष संघटनेतच काम केलं मी शिवाय म्हटलंय आलो साहेबांनी मला बोटाला धरून म्हणजे माझ्या घरी सर खिशात रुपया पण नसायचा पण तिथनं साहेबांनी मला इथपर्यंत पण तुमच्यात ती ताकद तुम्ही आपल्या बीडच्या कुठे अध्यक्ष कुठे येऊन सुनील गवाणे हा हे जिथे जिथे चांगली पोरं दिसली आणि खास करून जिथे जिथे गरीब घरातली पोरं दिसली त्याच्या अंग्या खांद्यावरनं मायेचा हात फिरवण्याचं काम हे नाही मी जयंत पाटलांनी केलं नेतृत्व तयार कसं करायचं हे जे महाराष्ट्राला शरद पवारांनी शिकवलं त्याच्या पावलावरती पाऊल टाकण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते जयंत पाटलांनी फार त्यांचं अधिकचं बोलून त्यांची फार काय लाडी म्हणजे काय म्हणतात त्याला मस्का लावण्याचं काय काम करणार माझी ती सवय पण आमच्या पक्षाला जयंत पाटलांसारखा नेता मिळाला हे आमचं भाट्य आणि तो काळात राहणार पक्ष म्हटला तेव्हा आपण दोन दोन तीन तीन वाजेस तर दोघच असायचो म्हणजे सगळ्या लढा लढताना पक्ष कार्यालयात किती जण थांबले तर आम्ही दोघं कधीही बघायचो नाही माझं तो सोडून द्या मला काही काम धंदाच नसतो पण जयंत पाटील तिथे उपस्थित असायचे आणि सगळं म्हणजे निवडणूक आयोगाने काय केलं वगैरे वगैरे निवडणूक आयोग ही कटपुतली आहे सरकार ही निवडणूक आयोगाला चालवतं हे आता काही लपून राहिले पण या सगळ्या सत्तेच्या विरोधात उभं राहून त्यांच्याशी लढाई कशी लढायची हे विधानसभेतलं प्रत्येक भाषण जयंत पटलांचं आहे का ते कदाचित पण त्यांचे असतात ते तेंडुलकरच्या आणि विराटच्या शॉप पेक्षा कळत नाही कधी लागलं दुसऱ्यांतर समज जोरा तो जोरात होता दॅट इज जयंत पाटल त्यामुळे साहेब हाऊ कुड यू कंट्रोल युअर तुम्ही आज म्हणजे हे सगळं घडत असताना माणूस माणसाच्या डोळ्यात अश्रू येत नाही ती ती सुद्धा एक तुम्ही कशी आत्मसात केली मला नक्की हे सगळं बघितल्यानंतर मलाच तिच्या डोळ्यात पाणी येत होतं तुम्ही तिथे बोलत होता आणि मी ते तिथे माझ्या डोळ्यात पाणी होतं पण हे कंट्रोल करणं हे मी नेहमी म्हणतो हे फक्त जयंत पाटलांना जमतं म्हणजे कोणी किती ओरडला तरी जयंत पाटला हात घालावरच असतो आणि किती वाईट बोललं तरी जयंत पाटलाचा हात घालावरच असतं इथे कुठे बटन बिटन आहे का तुमच्या मजेचा भाग झाला काय वातावरण अतिशय गंभीर झालेले आहे पण एकच सांगतो साहेब जयंत पाटलांसारखा एक निष्ठवान कार्यकर्ता तुम्हाला तुमच्या मार्गदर्शनाखाली काम करणारा नेता हा आपल्याला एका अवघड प्रसंगी साथ देणारा नेता हे अशा अवघड परिस्थितीमध्ये पुढे जाऊन घे घेऊन जाणारा नेता मिळाला हे आपलं भाग्य होतं आणि साहेबांनी जर खरी किंमत आयुष्यात कोणाला दिली तर ती फक्त निष्ठेला दिली साहेब तुम्हाला हा परिवार कधीच विसरणार नाही पुढे वाटचालीत काय होईल ते होईल आम्ही लढणारी माणसं आहोत तुम्हालाही अनेक संधी प्राप्त झाल्या असत्या अनेक ऑफर्स तुम्हालाही आल्या होत्या येत राहतील पण पुरगमित्वाचा झेंडा जो तुमच्या वडिलांनी तुमच्या खांद्यावर दिलाय तो तुम्ही कधीच बाजूला सोडणार सोडणार नाही टाकणार नाही हा शरद पवारांचा त्यांच्यावरचा विश्वास हा कायम आहे प्रत्येक कार्यकर्त्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये बरोबर लढाई करत असताना आपल्याला एक माणूस काय मदतीला येईल त्याचं नाव जयंत पाटील तेव्हा आम्हाला माहितीच आहे साहेब लढाई सोपी नाही पण तुमच्याकडे बघितल्यानंतर ते कळतं की ते अवघडही नाही तेव्हा साहेब तुम्ही जे दिलं या पक्षाला दिलं प्रत्येक कार्यकर्त्याला दिलं तुमचे ऋण कधीच कार्य करता विसरणार नाही आम्ही कायम तुमचे ऋणी राहू कायम तुम्हीच आमचे नेते राहाल हा बदल बदल हा निसर्गाचा नियम आहे त्याच्यामुळे हेच ते फार मोठं घडलंय असं माझं मी कधी मानते नाही त्यामुळे तुमचं नेतृत्व हे आम्ही मनाने स्वीकारलंय जबरदस्तीने नाही तुमचं नेतृत्व मान्य करू मान्य करत राहू तुम्ही जे दिलंय पक्षाला तुम्ही जे पवार साहेबांसाठी केलंय चा चा, ते प्रत्येक कार्यकर्ता हो लक्षात ठेवे हे कायम लक्षात ठेवा आणि आजही सांगतो आणि ह्याच्या पुढेही महाराष्ट्राचा सीएम होण्याच्या लायकीचा महाराष्ट्रात जे मला नेतृत्व दिसत आहेत ते सध्या एकमेव तारा मला दिसतो त्याचं नाव जयंत पाटील आहे तुम्ही तुमचे या पक्षाला दिलात त्याबद्दल आम्ही आमचे ऋण व्यक्त करतो तुम्ही जे काही योगदान दिलं ते अन्यान्य साधारण आहे एवढंच बोलतो मला खरं तर हे सगळं बोलताना साहेब मी तुमच्याकडे कला शिकलेलो आहे माझे आशीर्वाद मी कंट्रोल करून तेव्हा फार भर बोलता साहेब तुमच्या भावी राजकीय आयुष्याला खूप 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 शुभेच्छा जय हिंद जय महाराष्ट्र जय भीम यानंतर मी विनंती करतो माझे मंत्री राजेश टोपे साहेब यांना आपण आपलं मनोगत व्यक्त करू निर्वाचित मी म्हणेन सर्वांच्याच पसंतीचे अध्यक्ष आमचे मित्र शिष्य शिंदे साहेब आदरणीय सुप्रिया ताई आणि उपस्थित सर्व सन्मान्य मंच समोर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी तरुण मित्र आणि बंधू भगिनी खऱ्या अर्थाने मी मला जबाबदारी एक असा झालेला आहे की नवीन अध्यक्षाची निवड आणि मावळ त्या अध्यक्षाचा आभार प्रस्ताव कारण त्यांनी जे काही अहवाल आपल्या समोर सादर केलेले आहे तो अहवाल आपल्या महाराष्ट्राचे मतदान संस्कृत नेता आदरणीय काही बघितलं ते स्वतः इंजिनियर आहे